मंद्रुक ग्रामपंचायतीला राज्य सरकारच्या संलग्न असणाऱ्या वृक्षारोपणाच्या कार्याबद्दल हरित यशोगाथा पुरस्कार जाहीर करण्यात आला आहे मात्र या पुरस्काराला नागरिकांकडून विरोध होत आहे ग्रामपंचायतीला यापूर्वी अनेक पुरस्कार मिळाले मात्र त्या पुरस्काराच्या रकमेतून गावाचा विकास होताना दिसून येत नाही त्यामुळे गावाच्या विकासावर परिणाम होत असल्याचे नागरिकांमधून शासनाच्या पुरस्काराला विरोध होत आहे शिवाय या पुरस्काराने मोठ्या प्रमाणात स्टंटबाजी करून राजकारण करण्यात येत असल्याने पुरस्कार नको विकास हवा असं म्हणत नागरिकांकडून पुरस्काराला विरोध होत आहे मंद्रुक ग्रामपंचायतीला दहापेक्षा अधिक पुरस्कार मिळाले आहेत यामुळे निश्चितच गावाच्या वैभवात भर पडली आहे मात्र गावात अस्वच्छता पाणी टंचाई दुर्गंधी व्यापारी गाळे रस्ते यांसारख्या समस्या भेडसावत आहेत याकडे दुर्लक्ष करून ऑनलाईन माहितीद्वारे पुरस्कार मिळवण्याचे काम सुरू आहे त्यामुळे गावात विकासासाठी निधी येताना अडचणी येत आहेत म्हणून शासनाकडून पुरस्कार देण्यापेक्षा विकासासाठी निधी देण्याची गरज असल्याचे सचिन फडतरे यांनी सांगितले नमस्कार मी सचिन करतोय मंद्रुकचा ग्रामस्थ तर कालच महाराष्ट्र शासनाच्या वतीने मंद्रुक ग्रामपंचायतीला हरितृष्णात पुरस्कार भेटलेला आहे तर मी ग्रामपंचायतीचा अभिनंदन करतो मागच्या वेळेला पण माझ्या वसुलदा हा पुरस्कार भेटलेला आहे तर मला सरकारला एवढं म्हणायचं आहे की मंदरुक ग्रामपंचायतीला कशाच्या माध्यमातून पुरस्कार दिले जातात काय गोष्टी माझ्या आहे कारण करून तुम्हाला पुरस्कार दिले जातात मंद्रुप ग्रामपंचायती कारण मी या ठिकाणचं नागरिक असेल मी गेल्या सतरा दोन हजार अठरा पासून मंद्रुक बाजारपेठ येथील घटनेच्या साम्राज्याविषयी मंद्रुक ग्रामपंचायतीच्या विरोधात आंदोलन करतोय आणि पीडीओ असतील शिव असतील कलेक्टर साहेब असतील सर्वांना पत्र व्यवहार झालेला आहे तरीही मंद्रुक ग्रामपंचायत अद्याप कोर्टाचा आदेश असताना देखील अतिक्रमित गाडी काढून त्या ठिकाणी व्यापारी गाड्या बांधून मंगरुप ग्रामपंचायतीचा विकास करण्याच्या बाबतीत मागे पडत आहे तुम्ही पहा प्रत्येक वार्डामध्ये जाऊन वार्डाची अशी अवस्था झालेल्या आहेत खड्ड्यात रस्ते आहेत ग्रामपंचायत मोडून टाकायला तयार नाही आता आमच्या समाजाच्या वतीने मी सांगतोय मंगरुर भीमनगर वार्डामध्ये आहे तर आमचा एकही ग्रामपंचायत सदस्य नसताना मगरू ग्रामपंचायत किंवा मागणी करतोय तर ग्रामपंचायत लक्ष देत नाही मग ग्रामपंचायतला पुरस्कार कशाच्या माध्यमातून दिले जातो तर मी शासनाला आपल्या माध्यमातून विनंती करू इच्छितो कि मग ग्रामपंच ग्रामपंचायत मग ग्रामपंचायतीला पुरस्कार द्यायच्या अगोदर मनरुप या पुरस्काराचे सफल जण चौकशी करून मदरुक ग्रामपंचायती पुरस्कार द्यावा मी काय काय नाही पण माझं स्पष्ट म्हणणं असं आहे की चौकशी बर आपल्या मंद्रुक परिसरात सगळ्या वर्डात जे मुर्मक व्हायचं होतं ते झालं का आपलं नाही झालं याबद्दल आपलं काय त्याच पावतीत मी म्हणतोय मंद्रुक ग्रामपंचायती पुरस्कारावरती पुरस्कार कशा कशा बाबतीत सरकार मंद्रुक ग्रामपंचायतीमध्ये मंत्र परिसरात लाईट लाईटीच लॉन डाऊन चालू आहे हे लक्ष हे ग्रामपंचायती आणून देऊन देखील ग्रामपंचायत लक्ष देत नाही आता विषय आहे नवीन पाणी पुरवठा पाईपलाईन पाईपलाईन आणि हस्तांतरण झालेलं नाही ग्रामपंचायतला पण ग्रामपंचायतीच्या खर्चामध्ये पाईपलाईनचा विषय येतोय कशामुळे हस्तांतरित झालं तर तुम्ही खर्च करू शकता ग्रामपंचायत तीन वर्षाचा जे नियंत्रण खर्च आहे